Amravati जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्या कमी होत असताना मात्र डेल्टा प्लस आजाराने डोके वर काढलेले आहे. यामुळे जिल्हा प्रशासन आता सतर्क झालेले आहे. जिल्ह्यात दोन महिन्यांपूर्वी डेल्टा प्लसचे सहा रुग्ण पॉझिटिव्ह आल्याचा अहवाल चोवीस ऑगस्टला अमरावतीच्या शासनाला प्राप्त झाला. त्यामुळे अमरावती जिल्ह्यामधील चिंता वाढलेली आहे. नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे.
अमरावतीमध्ये जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये जवळपास सहा डेल्टा प्लसचे रुग्ण आढळले आणि मला असं वाटतं की ही अतिशय गंभीर बाब आहे. आम्ही काल अकोल्यात होतो तर तिथं एक, जालन्यात बहुतेक दहापेक्षा जास्त रुग्ण त्या ठिकाणी आहेत आणि डेल्टा प्लस हा अतिशय व्हेरियंट जो आलेला आहे हा थोडासा आपण आपल्याला जपून ठेवलं पाहिजे, सगळं गांभीर्याने घेतलं पाहिजे. कोविड प्रोटोकॉल जो आहे तो व्यवस्थित आपल्याला इम्प्लिमेंट केला पाहिजे आणि कोविड वाढणं हे सगळ्यांसाठी घातक आहे. महामारी जरी संपल्यासारखी वाटत असली तरी डेल्टा प्लस जर वाढलं तर तिसरी वेव येण्याची शक्यता नाकारता नाही येत.
Vidarbha news bureau, Amravati.